दोन कलरचे क्राफ्ट पेपर आणि मोती सोपचं बॉक्स घेऊन मी क्यूट अशी सुंदर स्कूल बॅग बनवलेली आहे. तर ती कशी बनवली आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. ये.
काय?
Hello guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे.
स्वागत.
आज मी माझ्या भार्गवीसाठी आम्ही काय बनवतोय?
टायनी बॅग, टायनी थोडीशी.
हा, स्कूलची ऍक्टिव्हिटी आलेली आहे मॅडमची.
दोन ऍक्टिव्हिटी आहेत.
हा, स्कूलची ऍक्टिव्हिटी आलेली आहे.
सेकंड डिसेंबरला कम्प्युटरमधून एक पार्ट बनवायचे, माऊस बनवायचे.
तर मी ह्या हा, स्कूल बॅग बनवायची आणि मी ह्या मोती साबणापासून ती स्कूल बॅग बनवणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. काय?
तू साबणाला घेऊन बनवणार आहे?
हा.
तू काय बोलते मला नीट समजत नाही.
काय समजला नाही तुला? <laughs> याच्यामध्ये साबण आहे. ह्यो ते साबणाला घेऊन का बनवणार? साबणाला पण काढायचं आहे याच्यातनं.
आता हात तुझा फेस आहे अजून त्याचा. बघू, मस्त आहे ना वास? घ्या घ्या घ्या. तू बनव, मी असा वास घेते, बनव.
द्या. हा, तू असंच घे.
<laughs> मला डायऱ्या पण बनवायचे. गाईस, तुम्हाला काय थोडासा वास.
सध्या आमच्याकडे मोती साबण आहे, ही डायरी आहे,
2 रुपये, गम, ते पेपरची डिझाईन, ही डायरी अशीच आहे, मार्कर, माझा कार्ड, माझे 100 रुपये.
आणि मेहंदी.
तुम्हाला पाहिजे तर कमेंट करून सांगा. अजून काहीतरी आणलंय. अरे गेली, त्यांना दाखवते तुला, त्यांना दाखवते.
काय आणलंय दाखव.
हे बघा.
एका बॅग साठी चला याचा पण वापर करू आपण.
बॅगसाठी नाही, मी याचं काय करणार आहे?
पण पेपर पासूनच सांगितलं बनवायला, मग पेपर
हा, मग मी ह्याचा आहे ना जेवणाची भांडी बनवते. मला येतो तवा कसा बनवायचा, कढाई कशी बनवायची. इथं बसून मी खेळते आणि तुझं पण बघ, लक्ष देते.
ए,
करेक्ट.
हे बनवायचं शिकायचं ते नंतर मी नसल्यावर.
आई,
आता मी आहे ना.
हे साबण काय अंगाला लावून कुठे ठेव?
वय
का गाईस, मी आता यांना चिपकवत आहे. मला मम्मीने चॅलेंज दिलाय. बघू बघ कशी चिपकवते, कारण की डायरी बनवून माझी एक्सपर्ट होते. ठीक आहे, चिपकवते. थांब ना मम्मी.
सर्दी झाली. मी पण करते आणि तिला पण दाखवते.
गम संपला वाटतं.
कधीची झाली सर्दी? अजून खा ना दही. मला एक चम्मच दिलास का?
ए, गम संपला.
गप घ्या.
एक तरी चम्मच दिलास का मला?
कॉर्नरलाच लाव जास्त.
आता झाली ना सर्दी?
दाब ना, हिच्या अंगात जीवच नाही.
आई, आला आलेला आलेला आलेला.
हा बस, तो त्यालाच पसरव आता, जास्त नको.
हा ग, बघून आणायची.
घरी येईल ना ती नीट रिक्षामध्ये. ब्ल्यू होता घरात, माहितीये का? एवढी मोठी बॉटल होती.
तो जाम छोटा होता दीदी, त्याच्या हात.
ए दाबू नको आता, त्यालाच पसरव ना सगळीकडे.
मम्मी, ब्ल्यूची बॉटल होती घरात मोठी.
मी क्राफ्ट साठी ठेवली.
मला हे उचलायचं.
लावला बस त्याला. आता तिथे इथे आमची बॅग भारी होणार आहे, कारण भार्गवीने कलरच भारी चॉईस केलाय. मला पण आवडतो हा कलर.
माझी चॉईस भारी असते.
हो का?
बुटी.
भार्गवी के भार्गवी.
Okay okay.
Pushparaj समझ के फ्लावर समझे क्या, फायर है मैं.
पुष्पराज समझ के फ्लावर समझी क्या फायर है.
पुष्पाराज सुन के फ्लावर समझे क्या, फायर है.
अगड पहिला खाली.
चल दे माही.
ही काय गडबड करते का बघा
हा बघा, तुम्हीच बघा.
थोडी. हा बरोबर.
तुझी पेज थोडा.
हा बस बस, शाबाश.
कविताची पोर आहे मी.
<laughs> बस बस, तेवढंच आणायचं.
शबाश भार्गवी.
हा असं असं असं.
हा, तू बोलत होती ना मला लक्ष नाही द्यायचं.
एक साईडला गेला वाटत, एक साईडला गेला वाटत.
नाही नाही, बरोबर आहे. तुम्ही
ते पेज फाडायचे थोडासा.
हा दाब दाब.
याला ग्लू जास्त नाही लागलाय.
चिपकला. मला माझी डायरी मध्ये एक्सपर्ट आहे मी, की कशामध्ये मी एक्सपर्ट आहे ना.
हां,
इसको बोलते
भारी आयडिया आहे ना बॅगची. दाखवून नाही.
दाखवूनच नाही देत मग.
अभी इसको बीच में से ऐसे करने का है.
रॉंग करतेस.
ये तेरे को नहीं जमेगा. ये देख इधर ऐसे.
माझ्याकडून फाटल, कारण की माझ्याकडे जास्त जोर आहे.
हाँ, हे बघ असं.
माझ्याकडे जास्त जोर आहे म्हणून माझ्याकडून फाटल.
की खाऊ? असं पोपट, असं पोपट,
हे पडल ते.
असं पोपट केला.
हे बघ हे बघ हे बघ.
चालू आहे कॅमेरा.
हा, येस, अभी परफेक्ट.
गाईस मी काय सांगते, तू दे, तू दे त्यांना. माझी आहे ना, हे कापायला पाहिजे आणि हे ना म्हणजे असं लावायला जमल, भारी दिसल असं सांगते मी.
मी सांगते ना, तू याला चिटकव आणि ह्याला असं
हे? हे?
असं ना काही.
काय तसं नव्हतं, ह्याच्या आतमध्ये टाकायचंय मग खोलायला, नाही तर तो असंच राहतो, तसंच राहतो.
मी एक्स्ट्रा ठेवलाय. नाही, इथेच आपण त्याला बटन बनवणार.
ते इथं कसं बटन बनवू आपण? ते डबल टेपनी गोल गोल करून ठेवायचं. माइनक्राफ्टचा बटन. मी आता बोलू नको, थांब कर.
थांब थांब, डायरीची गरज नाही चट ठेवायला.
आ दुखतो ना
तुला स्टिक करायची. हे बघ, कट कशी करायची बघ.
मला. ए तू स्टिक नको करू, मॅमला खोलून बघायचं. तसं स्टिक नाही करायचं यार, तू अजून खराब करतेस.
मॅडमला आवडेल तुझे.
मग तसं मला नकोच बनवून देऊ, काहीच नको करून देऊ पाहिजे तर.
हे भारी कापला बघ.
मला चिटकू नको ना.
मग ठीक आहे, चल. चा वापर करून आपण.
जा, एवढा जाडा बनवलेस तुम्ही, एवढा जाडा मोटू पतलू के जोडी.
ए तू गप कर. इसको दो पार्ट करना इसका बच्चा.
हा, आणि कसा चिपकू नको, चिपकला चिप.
इथपर्यंत आमची बॅग रेडी झालेली आहे ना भार्गवी?
येस,
टॅन टॅन.
माझ्या बार्बीसाठी तर भारी हो. माझी बार्बी रोज एवढा वजन घेऊन जाते माझ्यासाठी.
आता हिला आपण ना डेकोरेट करू अजून थोडीशी.
देखो ना देखो ना जुल्फों से ऐसे.
अभी ये इसको हमने काट के यहाँ पे लगा दिया है. अब इधर ब्लू ब्लू पेपर चिपकाएंगे हम लोग ना भार्गवी?
हो मग मी लिहिते काय
का सर्टिफिकेट I guess आपण देतो त्यांना मम्मी.
काय. ही आहे माझी डायरी.
हाँ, हिनी इथे डायरी.
खूप काय काय आवडली असेल तर लाईक करा.
बाबा, एवढे झेरॉक्स आहेत माझ्याकडे.
अभी ये डबल टेप
काट टेप
इसको हम निकालेंगे ऐसे इधर से. ये देखिए, अभी इसको हम यहाँ से चिपकाएंगे.
एक सेकंड.
वाव, ही बघा कशी बघते.
वा वा. इकडून ते काप नाही, इकडून मोठा झालाय.
हा, ते कापेन.
गाईस, माझी आवडली असेल तर लाईक करा, मम्मीची बॅग आवडली असेल तर सबस्क्राईब करा.
गाईज, काय आवडलं तुम्हाला खरं सांगा.
हां.
ओके, इसको अंदर ऐसे फोल्ड किया.
नाही, चीटिंग. कुठे आहे ती डबल टेप? कुठे? मी तुला सांगते, थांब नीट सगळं.
चिटकवायचं आतमध्ये असा.
असं नाही, तू डबल टेप तर दे. एक सर्कल शेपने, तू छोट्याशा सर्कल शेपने काप.
तू शोध ना डबल टेप इथे तू.
वा, तुझी डबल टेप आणि तुम्ही कुठं ठेवली? दे, मी शिकवते सगळ्यांना पाहिजे तर. हे तुम्ही भारी सगळा केलाय, पण ती तसं निघल ना मग आपण पहिला.
निघल ना, नाही निघेल.
निघेल. पहिला याला सर्कल शेपने नीट कापून दे मला आणि जेवढा नंतर बोलायचं तेवढा बोलू आपण. कुश चुप चुप जा.
मी ना इथे छान असे आईज ड्रॉ केल्यात, बघू शकता, असे छोटे छोटे डोळे काढल्यात. आणि आता मला खूप जास्त झोप आलेली आहे.
स्माइली इथे काढले असते तर भारी दिसत असतं. जाऊ दे.
तू गप्प बस ग ब्ल्यूवाले.
ए, तू गप ना.
मला आता कंटाळा आलाय.
ए वा, माझी आयडिया आहे हा काही.
हे असे
माझी ही वाली आयडिया नाही, ही वाली काय साईडला रेड
इथे पिंक, इथे एक पिंक.
ती काढून प्लेश तर मला.
आता खूप जास्त झोप आलेली आहे आणि तुम्हाला दाखवते पसारा सगळा. असा पसारा माझ्या मॅडमचा.
<laughs> माझे पाय. मम्मी, खाऊ मागवलास तू? अय्या, सो स्वीट ऑफ you.
दे दे. 11:30 वाजल्यात आणि माझ्या ऑर्डरचं सामान आता आलेलं आहे, माझी ज्वेलरी वगैरे सगळं. 11:30 वाजल्यात, तुम्हाला दाखवते.
मी आता फ्रेश.
चुप ग.
पाठ दुखते 2 दिवस.
मम्मी,
तर हे बघा आपलं,
उद्या मी
ही साईड.
हे बघा आता आपलं रेडी आहे अशी क्यूट आमची बॅग.
मला काय काय जेवणाची भांडी बनवते येते.
असा क्राफ्ट किती भारी आहे ना.
हो.
असं लहान व्हायला मज्जा पण येते आणि कंटाळा जास्त येतो.
बघ मला, आम्हाला बघून लहान बारगं यायच्या समोर, यायच्या समोर येईला चार पाच जरा फटका देऊ येईला.
<laughs> हा, तर बघू शकता तुम्ही किती छान आणि क्यूट. ही बघा मी क्यूट इमी केली आहे ड्रॉ.
आता मी कॉलेजला नेईल बॅग.
गाईस, सगळा मिनी केलं, हिने थोडासाच केलाय.
भार्गवीने इथे छोटंसं बटन लावलाय, मस्त स्टिक केलाय हे.
भार्गवी नेऊ का मी ती कॉलेजला बॅग?
काय काय? हा? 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 हा?
माझ्या पाण्याच्या बॉटलमध्ये मावेल ती बॅग.
आणि ह्याच्यामध्ये ऐका ऐका, ह्याच्यामध्ये बुक भार्गवी दाखव तू.
एक डायरी
ए, डायरी मस्त लिहिली आहे.
ठक ठेव. मिनी बनवले.
बाय. या ही माझ्या पिल्लूनी माय डायरी काय लिहिलंय?
My diary rough book.
रगबुकची स्पेलिंग काय? हा, R O.
ROUGH.
हा, डायरी माझ्या हातातनं पडायला लागलं. <laughs> आणि मागे ही डोळे, मागे डोळे, हार्ट, मस्त आईज आणि हार्ट काढलाय माझ्या लेकीने.
म्हणजे मम्मीला भयंकर झोप आली आहे.
आणि ही क्यूट अशी डायरी वाटते ना, ती अशी आपण या बुकमध्ये ठेवणार आहोत
कसली क्यूट आहे ती, किती पतली दिसते, मोटू पतली की जोडी वाटते मला.
बॅग मध्ये.
असं.
अख्खा खोलायचा असतो
टन टडाईंग, टनननिंग.
जसं हे कॉक्रोचला मारते टन टन.
कसा वाटला हा व्हिडिओ?
आवडला असेल तर माझ्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि
तर कसा वाटला हा व्हिडिओ? ही आमची मेहनत, पकडी तिकडी मेहनत आमची कशी वाटली कमेंटमध्ये सांगा.
आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची बेल वाजवा.
आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनची बेल वाजवायला विसरू नका.
सबस्क्राईबचा बटन जर रेड असेल तर वाय जे पण असो, ग्रे, व्हाईट, ब्लॅक ब्लिक काय पण.
<laughs> बेल आयकॉनची बेल जा आणि वाजवा, म्हणजे आमच्या अशा व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. कारण नेक्स्ट व्हिडिओ अशी
आणि फॉलोअर्स वाढवा.
भन्नाट येणार आहे. तर मला असं वाटतंय मीच ही स्कूलला घेऊन जाऊ का अशी.
भन्नाडा.
छान आहे ना
मला जाम भारी वाटते. मला वाटते बार्बीला घेऊन जाऊ स्कूलमध्ये.
कलर, पण माझा फेवरेट आहे, सगळ्यांचाच फेवरेट आहे हा कलर.
गर्ल्सला जास्त पिंकच आवडत.
तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा.
नाही, एकदा मनापासून आभार.
बोल बोल, तूच बोला.
ठीक आहे, काय बोलू? स्टार्टिंगला काय बोलली? ही व्हिडिओ पुन्हा पूर्ण पाहण्याबद्दल, ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार.
जा तिकडे.
Bye bye. Thanks for watching.
Bye bye, thanks for watching.
Thanks for watching. अशी स्टाईल केली ना मी तुझीसारखीच. बाय.
माझी कॉपी. बाय.